नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात Dhairyasiddhi News. वाघोली परिसरात डंपरमुळे होणारे अपघात दिवसेंदिवस वाढत आहेत. बेशिस्त आणि बेफाम वेगाने धावणारे हे डंपर नागरिकांच्या जीवाला सरळ सरळ धोका निर्माण करत आहेत. सगळ्यात आश्चर्य म्हणजे अपघातानंतर पोलिसांनी जप्त केलेले हे डंपर काही दिवसातच गायब होतात. हे जप्त वाहन जातात कुठे आणि जप्तीची प्रक्रिया योग्य रीतीने होत आहे का? नागरिकांच्या मनात मोठे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. मालवाहतुकीसाठी दिलेल्या वेळेच्या मर्यादा देखील सर्रास मोडल्या जातात. अवेळी धावणारे हे डंपर नियमावलीची खिल्ली उडवत आहेत. या डंपरवर नंबर प्लेट नाहीत, रेडियम नाही, शिवाय वाहतूक नियमांचा उघड उघड भंग होताना इथे दिसत आहे. पोलीस प्रशासन याकडे कानाडोळा का करत आहेत हा मोठा प्रश्न असून रेती, दगड, धोंडे मार्गावर पडत आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना मोठा धोका निर्माण होतो. तरीही या वाहनांवर कोणतीही कारवाई होत नाही. मालवाहतुकीसाठी दिलेल्या वेळेच्या मर्यादा देखील सर्रास मोडल्या जातात. अवेळी धावणारे हे डंपर नियमावलीची खिल्ली उडवत आहेत. वाघोलीतील नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी नेमकी कोणाची? पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नियम मोडणाऱ्यांना खबल मिळत आहे का? या डंपर चालकांवर अंकुश कधी लागणार? विशेष प्रतिनिधीसह मी प्रतिमा शिंदे, धैर्यसिद्धी, जनतेच्या न्याय हक्कासाठी. धन्यवाद.